जळगाव इथल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात 21वा राज्य आंतरविद्यापीठ इंद्रधनुष्य युवा महोत्सव पार पडला. त्यामध्ये शिवाजी विद्यापीठानं सर्वसाधारण उपविजेतेपद पटकावलं. 3 सुवर्ण, 1 रौप्य अशा पदकांसह एकूण 16 पारितोषिकं विद्यापीठानं पटकावली.
महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ इंद्रधनुष्य युवा महोत्सव जळगावच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात पार पडला. 5 ते 9 नोव्हेंबर या कालावधीत झालेल्या महोत्सवात राज्यभरातील 24 विद्यापीठांच्या संघांनी विविध 29 कलाप्रकारात कलाविष्कार सादर केले. या महोत्सवात शिवाजी विद्यापीठाचा एकूण 55 सदस्यांचा संघ सहभागी झाला होता. त्यामध्ये शिवाजी विद्यापीठाच्या संघानं विविध विभागात पारितोषिकं पटकावली. त्यामध्ये लोकसंगीत वाद्यवृंद प्रथम क्रमांक, वक्तृत्व स्पर्धेत प्रथम, वादविवाद स्पर्धेत प्रथम, कातरकाम विभागात प्रथम, शास्त्रीय तालवाद्य स्पर्धेत प्रथम, नाट्यसंगीत विभागात प्रथम आणि सुगम संगीतामध्येही प्रथम क्रमांक, तर अन्य गटातील स्पर्धेत द्वितीय आणि तृतीय क्रमांकांच्या बक्षिसांची लयलूट केली. या महोत्सवातील सर्वसाधारण सांघिक उपविजेतेपदासाठीचा आदेश बांदेकर पुरस्कृत चंद्रकांत यशवंत बांदेकर फिरता चषक शिवाजी विद्यापीठाला मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या संघाचे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून बबन माने, संग्राम भालकर, प्राध्यापक प्रमोद पाटील, शंतनू पाटील, ऋषिकेश देशमाने, नितीन शिंदे, गणेश इंडीकर, सुमंत कुलकर्णी आणि आकाश लिंगाडे यांनी, तर संघ व्यवस्थापक म्हणून प्राध्यापक किशोर आदाते, डॉक्टर पद्मश्री वाघमारे आणि विजय इंगवले यांनी काम पाहिलं.